चतकोर भाकर अं, या शॉर्ट फिल्मचं अं, दिग्दर्शन, कथा, पटकथा, संवाद अमोल सर देशमुख यांनी केलं आणि त्याचा हिरो म्हणून मीच होत नाही, तर त्याचं स्वागत मीच करतो स्वतः, कारण ही शॉर्ट फिल्म मित्रांनो सध्या रेकॉर्ड तोडणार आहे आमची, कारण की ही शॉर्ट फिल्म अवॉर्डली जाणार आहे आणि हिले माझ्या आकारानं म्या कमी सांगितले, एकवीस ते बावीस अवॉर्ड भेटून दिले. मी ही शॉर्ट फिल्म माझ्या जीवनातली सगळ्यात बेस्ट शॉर्ट फिल्म आहे. चला सर, स्वागत करतो तुमचं.
नागेश दादा यांच्या आपल्याला दोन शब्दातून त्यांच्या जीवनाची जी तळमळ आहे ती तळमळ जाणून येते. आपल्या सर्वांच्या उपस्थित स्वतः यांच्या शॉर्ट त्यांच्या जीवनावर अ, अ, निर्माण केलेली जी एक शॉर्ट फिल्म आहे चतकोर भाकर, यांचे डायरेक्टर देशमुख साहेब यांचे स्वागत करताना स्वतः ते. यानंतर नकुलदादा ढोके यांचे स्वागत वसंतदादा करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नागेश दादांनी हे जे विश्व निर्माण केलं ते खरंच शून्यातून केलं, याला काही आपल्याला अपवाद म्हणता.